गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने गोवंश जनावरांच्या मांसाची गाळामध्ये विक्री करणारा इसमा जेरबंद केलाय. त्याबद्दल सविस्तर वृत्त असं की माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणारे व विकत घेणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 21 मार्च 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार उत्तम पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बेळेगल्ली येथे एक इसम गाळ्यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे मांसाची विक्री करीत आहे. बाबत माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजय येलवे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशा पथकाने बेळेगल्ली पथकात भद्रकाली नाशिक येथील एका गाळ्यामध्ये छापा टाकून त्यातील इसम नामे अन्सार गुलाब चौधरी, वर्ष 45, राहणार घर नंबर 3152, बेळेगल्ली चौक, मंडई भद्रकाली नाशिक याच्या ताब्यातून 180 किलो गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेली मांस मिळून आले. त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या मुद्देमालात ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम 1995 चे कलम 5 क प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार रोहिदास लिलके, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे व चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.